बैलाची खोपडी म्हशीची कशी शिंगाला बघितलं काय आलं ते आयुष्य.
ए मुंह में हाथ डालना, ऐसा दिखा.
सो इधर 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 दिखा. मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So बघू शकता आपण आलो एक नवीन स्पॉटवर, सुंदर अशा निसर्गरम्य स्पॉटवर आणि कल्याणवरून आपले मित्र पण आलेत. सो बघू शकता त्यांना जरा पुढं पाठवलं आहे आणि आपल्या मित्राकडे आपण आलो आहे, त्याने आपला स्पॉट दाखवला आहे. गाड्या अशा जंगलात लावल्यात आपण आणि आपण करूया स्पॉटवर fishing. इथे आपल्याला पाते म्हणजे शिवडे मासे लागणार आहेत आणि वाडीस मासा म्हणजे माशीर माशाचे पण चान्स आहेत. सो बघूया मासा भेटतो का. सो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भरपूर लांबून आपण आलो आहे, बघू शकता खूप लांबचा प्रवास केलेला आहे. प्रवास काय दाखवला नाही, पटकन शॉर्टकटमध्ये आपण बोलू व्हिडिओ टाकू. सो बघूया काय काय भेटते, व्हिडिओ एन्जॉय करा. बघू शकता निसर्गरम्य वातावरण, मस्त झाडं, जंगल आणि इथं बाईक पार्क केल्यात आणि आपण निघूया आता पुढे. मंडळी पुढे गेले. सो रॉड बाईकलाच लावला होता, झाडाला कसा निशाणी लावले बैलाची खोपडी म्हशीची, कसं शिंगाला बघितलं काय आलं ते आई शपथ, खतरनाक. हे घाबरण्यासाठी लावले जनावर बिनावर येऊ नये म्हणून. इथे काहीतरी झाडं आंबे आंब्याचे आहेत. खतरनाक असा रस्ता बघू शकता, असे पोहतायत पोरं लहान लहान. जबरदस्त पाणी आहे. सो ह्यो स्पॉट बघू शकता, अडचणीतला स्पॉट आहे. आणि काही मित्र आपले दुबईवरून आले, तो दुबईचा आहे, त्यांनी रुमाल बांधलाय, तो कुवेतवरून आला तो मासे पकडायला. भाई तुमच्या भाषेत जरा आहे लवकर. सो जबरदस्त स्पॉट बघू शकता, एकच नंबर पाणी. सो बघूया आता चार अँगलर आहेत, याला पहिलीच घाई असते, बघू पहिले कोण मासा काढतो. सेटअप जोडून तयार बघू शकता रेस अँगलर लोकांची. तर आपण पण सेटअप जोडू ना, कॅमेरा लावू स्टँडवरती मोबाईल, बघूया पटापट चालू करूया fishing. हां, सो आपण पण जोडलं सेटअप आणि गोल्डन स्पून लावलं आहे.
चालू.
सो बघूया काय भेटतं आपल्याला. आणि कॅमेरा पण सेट करू आपण. निघला का चम्मच? करूया fishing स्टार्ट आपण.
स्पॉट बदलूया, बघू शकता जरा पुढं जाऊया. इथं आपले स्पून पण अडकले शिकार आणि बाईट झाली ती उखच तुटला आपल्या गळा गळाचा, दगडात पण अडकला असेल सांगता नाहीत, बघू. सो आपण जरा पुढं आलो त्यांच्यापासून, हे सगळे तिथं पकडतात म्हणून आपण जरा स्पॉट बदललाय. सो थोडासा आपण जागा चेंज केलेली. सो कॉर्नरवरून आपण मारूया असा. सो आपण इथून करूया fishing. थोडासा आपण स्पॉट बदली केलाय. सो बघू शकता. सो शिवडा शिवडा लागला मित्राला. इधर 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 दिखा, स्मॉल पीस जवळ आहे ना, ते खूप लगी अरे
वाव लागली तुला.
खाली घेत ना जबरदस्त. चला आईला आपण लावता लावता यांनी काढलाय पहिला, त्याला शर्यत मोठी जिंकायची असते.
मी बोललो आता काढतो.
थांब जरा, आता अपडेट करतो मग बी लागतो सेटअप. जाळे बिला लगेच काढल्यात.
पहिला एक अटॅक झालेला.
अरे याला काय लागलं? बाबा बाबा किल किलशी किलशी लागली अरे किलशी.
मला लागलेली आहे गोड पाण्यातली किलची. ए मुंह में हाथ डालना, ऐसा दिखा ऐसा, ऐसा घुमा उसको.
जबरदस्त.
ए मुंह में हाथ मत डाला.
मोठा पीस आहे.
हाय गाईस, आता आम्ही आलेलो कल्याणपासून दोनशे किलोमीटर पुढं. बघू आता काय लागतंय आम्हाला. आम्ही चार माणसं आहो आणि तीन बघा त्या साईडला येते आता माझ्याजवळ इरफान, रोनित. आल्यापासून आम्हाला फक्त एकच लागलेलं आहे पठाण. आणि काका बघा आंघोळ घालताय मला वाटतं. आंघोळ करताय का काका? हा, लय ऊन पडतोय, आंघोळ करा. बघा जरा काकांना दाखवा, झूम करा. माहिती घेऊन आले काका पाणी पाजायला. ऊन पण खूप आहे. आणि या बाबांना पण एक सुटला आता, खूप तोडून गेलाय.
सो माझा एक बाईट झाली ती, पण स्पूनचा आपला हुकच तोडलेला आहे.
लय बारीक स्पून लावलेला तो.
आणि आपली अर्धी गँग तिकडून आलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्याला पण एक हुकअप झाला आहे. हे ब हे कुठले प्राणी आलेत आता? म्हशी आल्यात. मला वाटलं मला वाटलं डायनासोर आले.
मच्छी आले.
<laughs> पाणी आंघोळ करा.
हा डायनासोर वरती आला बघा मागा, हे डायनासोर आलाय. काय लाईट बीट ब्रेक लाईट
सो बघू शकता एकच मासा लागला आपल्याला, त्यावर काही गेम नाही. आणि सूर्य पण चाललाय मावळटीला. सुंदर असं वातावरण. फुकट आपण जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर आलो आहे लांबचा प्रवास करून. आणि एक नंबर सुंदर असा व्ह्यू.
एक डब्बा आहे का शॅम्पू?
सो एकच पाता लागला आपल्याला, एकच शिवडा. आणि भरपूर लांबचा प्रवास केला आहे. सो निघूया आपण घरी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता जबरदस्त वैतागून शेवटी गरमीच्या ह्याच्यात तो पाण्यात उतरलाय आंघोळ करायला. दोन तास जवळजवळ त्यांनी स्पिनिंग केले, कास्टिंग करून करून दमलाय तो.
काय तुम्हाला बॅग काय?
बाय, भेटूया पुन्हा.